नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओपासून जलसंपदा विभाग यासाठी आपण मॉक टेस्ट सुरू केलेली आहे. सुरुवातीला म्हणून आपण विषयानुसार मॉक टेस्ट घेणार आहोत आणि प्रत्येक मॉक टेस्टमध्ये आपण 25 प्रश्न घेणार आहोत विषयानुसार आणि नंतर मग संपूर्ण अभ्यासक्रमावर आपण 5 टेस्ट घेणार आहोत. तर आता आपल्या क्लासला सुरुवात करू. त्याचबरोबर तुम्हाला बघितलं तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहणार. त्याचबरोबर प्रश्न चांगले वाटले तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पहिला प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष देसाल की बघा, जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? त्याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर पालकमंत्री. त्याचबरोबर आपल्याला प्रश्न असा विचारला, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे अध्यक्ष कोण असतात? तर त्याचं उत्तर आहे मुलांनो जिल्हाधिकारी. त्याचप्रमाणे मुलांनो राज्यामध्ये सुद्धा राज्य नियोजन मंडळ असतात, त्याचे अध्यक्ष बघितलं तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री. त्याचबरोबर 2014 पूर्वी केंद्रामध्ये सुद्धा नियोजन मंडळ होतं आणि त्याचे अध्यक्ष आपल्या देशाचे पंतप्रधान राहत होते. पण 2014 पासून मुलांनो बघितलं तर हे नियोजन मंडळ बरखास्त करून या ठिकाणी मुलांनो नीती आयोग हे स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात तर आपल्या देशाचे पंतप्रधान. नीती आयोगावर भरपूर प्रश्न आलेले आहे, त्यामुळे हे तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न बघितलं, राज्यात आणीबाणी घोषित करण्याची शिफारस राष्ट्रपतींना कोण करू शकतो? त्याचं उत्तर आहे मुलांनो राज्यपाल. कोण करू शकतो तर राज्यपाल. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्याचे अधिकार कोणास आहे? स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्याचं उत्तर आहे मुलांनो राज्य निवडणूक आयोग. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. मुख्यमंत्र्याचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा, हे विधान चूक की बरोबर? तर हे बरोबर आहे, कारण मंत्रिमंडळाचा प्रमुख या नात्याने तो राजीनामा देतो, म्हणजे तो कन्सिडर केला जातो की पूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. 1978च्या 44व्या घटना दुरुस्तीनुसार खालीलपैकी कोणता हक्क मूलभूत हक्क काढून घेण्यात आला? याचं उत्तर आहे मुलांनो संपत्तीचा हक्क हा काढून घेण्यात आला. यासाठी 44वी घटना दुरुस्ती लक्षात ठेवसान, 44वी घटना दुरुस्ती. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? संसदेचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? त्याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर याला म्हणून आपण राज्यसभा. त्याचबरोबर विधानमंडळाचे कायमस्वरूपी सभागृह कोणते? तर याचं उत्तर असणार विधान परिषद.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. राज्यघटनेत घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशाकडून रिकामी जागा एवढे सदस्य निवडले जाते की राज्यसभेमध्ये किती मुलांनो? तर याचं उत्तर आहे 238. 238. यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे किती हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. उच्च न्यायालयातील मुख्य न्यायमूर्तीची नेमणूक कोण करतो? लक्ष देसान, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायमूर्तीची नेमणूक कोण करतो? तर याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर राष्ट्रपती करतो. कोण करतो? तर राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. राज्यघटनेच्या घटना दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते? घटना दुरुस्तीसाठी कोणते कलम वापरले जाते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर आहे मुलांनो 368 ही कलम घटना दुरुस्तीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. केंद्रीय मंत्रिमंडळाचा प्रत्येक निर्णय हा अशा रीतीने घेतला जातो. कशा रीतीने घेतला जातो मुलांनो? तर सामूहिक घेतला जातो, सामूहिक घेतला जातो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कशात भारतीय राज्यघटनेचा आत्मा म्हणतात? भारतीय राज्यघटनेतील कशाला आत्मा म्हणतात? त्याचं उत्तर येते मुलांनो राज्यघटनेचा सरनामा, याला आपण आत्मा म्हणतो. त्याचबरोबर कोणत्या कलमाला राज्यघटनेचा आत्मा असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार देण्यात आला? राष्ट्रपतींना माफीचा अधिकार कोणत्या कलमात दिलेला आहे? त्याचं उत्तर आहे तुम्हाला बघितलं तर एकूण किती म्हणू आपण 72, 72. पुढचा प्रश्न आहे, राज्यपालाचे पद रिकामी झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळतात? राज्यपालाचे पद रिकामी झाल्यास तात्पुरते पद कोण सांभाळतात? त्याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर तात्पुरते पद कोण सांभाळतात असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर आहे मुलांनो मुख्य न्यायाधीश, राज्याचे जो उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न लक्ष द्या. भारतीय राज्यघटनेचा अर्थ लावताना रिकामी जागा हा भाग आधारभूत व महत्त्वाचा ठरतो. राज्यघटनेचा अर्थ लावण्यासाठी मुलांनो कोणता भाग हा महत्त्वपूर्ण ठरतो? त्याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर सरनामा. सरनामा हा आधारभूत महत्त्वाचा काय म्हणतो भाग ठरला जातो. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष देसान. बघा, भारतीय संसदीय शासन पद्धती कोणत्या देशाच्या प्रेरणेतून निर्माण करण्यात आलेली आहे? बघा, आपल्या भारतामध्ये जी संसदीय शासन पद्धती आहे हे कोणत्या देशाकडून आपण घेतलेली आहे किंवा कोणत्या देशावर आधारित आहे? तर याचं उत्तर आहे मुलांनो इंग्लंड. आपल्या देशामध्ये संसदीय आहे मुलांनो, अमेरिकेमध्ये बघितलं तर अध्यक्षीय.
पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतो? राष्ट्रपतींना पद आणि गोपनीयतेची शपथ कोण देतो? तर मुलांनो सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश. पुढचा प्रश्न बघू. राज्यसभेचे सभापती कोण असतात? राज्यसभेचे सभापती कोण असतात? तर आपल्या देशाचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे का असतात? सभापती असतात. लक्षात राहू देसान, उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती? विधान परिषदेच्या म्हटलेला आहे, विधान परिषदेच्या सभासदांची सदस्य संख्या किती? त्याचं उत्तर येते मुलांनो 78 म्हणजे 78 एवढी सदस्य संख्या आपल्याला दिसून येते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतीय राज्यघटनेत किती परिशिष्ट आहे? आपल्या राज्यघटनेमध्ये एकूण किती परिशिष्ट आहे? तर याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर 12 परिशिष्ट आपल्याला मुलांनो राज्यघटनेमध्ये दिसून येते. किती तर बघितलं तर 12. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतीय राज्यघटनेतील 8वे परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंधित आहे? 8वे परिशिष्ट म्हटलेला आहे, हा एक थोडंसं मुलांनो काळजीपूर्वक लक्ष राहू द्या. 8वे परिशिष्ट कशाच्या संबंधित आहे? त्याचं उत्तर मुलांनो बघितलं तर भाषा, भाषेच्या संबंधित 8वे परिशिष्ट. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्याचा समावेश खालीलपैकी कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेला आहे? बघा, मूलभूत कर्तव्याचा समावेश म्हटलेला आहे, मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने? याचे उत्तर मुलांनो बघितलं तर 42वी घटना दुरुस्तीने पहिले 10. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात जीवन आणि व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल तरतूद केलेली आहे? जीवन आणि व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर आहे मुलांनो बघितलं तर आपल्याला कलम क्रमांक 21 म्हणजे अनुच्छेद किती म्हणू 21. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र सरकारने सहमत केलेल्या जादूटोणा प्रतिबंध कायद्याने जादूटोणा व नरबळी घेणाऱ्या व्यक्तींना इतकी शिक्षा होऊ शकतो. तो जादूटोणा प्रतिबंध कायद्यानुसार किती दिवसाची शिक्षा होऊ शकतो? त्याचं उत्तर आहे मुलांनो 6 महिने आणि 7 वर्ष. 6 महिने आणि 7 वर्ष. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. संघराज्याच्या कार्यकारी मंडळात खालीलपैकी कोणाचा समावेश करण्यात येणार नाही? बराबर, काळजीपूर्वक लक्ष द्या. संघराज्यामध्ये म्हटलेलं आहे, संघराज्यामध्ये कशाचा का म्हणतो आपण समावेश होत नाही? तर मुलांनो याचं उत्तर इथे बघितलं तर का म्हणू आपण सरन्यायाधीश. कार्यकारी मंडळामध्ये म्हटलेलं आहे, थोडंसं लक्ष राहू देसान.
हा झाला मुलांनो, बघितलं तर आपण एकूण 24 प्रश्न घेतले, एक प्रश्न कमी असला त्याच्याबद्दल राहू दे मुलांनो, पुढच्या याच्यामध्ये आपण 26 प्रश्न घेऊ. त्याचबरोबर मुलांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअरसुद्धा करत चला. Okay, thank you very much, take care.